मित्रांनो नमस्कार. विजयादशमीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि आकार परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. काल ratnagiriत जे घडलं ते आतापर्यंत तुमच्या कानावर आलेलंच असेल. आजच्या चांगल्या दिवशी या अशा घटनांच्या बातम्या सांगणं किंवा त्यावर चर्चा करणं हे खरं तर चुकीचं आहे, पण माझा नाईलाज आहे. हे बोलावं लागतंय कारण बहुसंख्य हिंदूंना त्यांच्या सणावारांना मोर्चे, जुलूस, शोभायात्रा किंवा संचलन करायचं असेल तर मुसलमानांच्या मर्जीनुसार चालावं लागतंय. आणि हे भडकाऊ विधान नाहीये माझं, तर ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यात, मी बांगलादेश वगैरे नाही म्हणत आहे, महाराष्ट्रात, या शिवरायांच्या महाराष्ट्रात दसऱ्याच्या पूर्वसंध्येला ratnagiri शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दरवर्षीप्रमाणे निघालेल्या विजयादशमी संचलनाचा पोलीस परवानगी मिळालेला मार्ग मुसलमानांनी रोखला. संघानं आपली शिस्त जोपासली, आपल्यावरचे संस्कार दाखवले. अन्यथा संघाच्या गणवेशात अनिवार्य असणारा दंड काय देखाव्यासाठी हातात धरायचा नसतो, तो उलटा फिरवून आतही सारला जाऊ शकतो. पण आमचा सण, आमचा कुलाचार अशा वेळी आगळीक नको, क्लेश नको म्हणून आमचे स्वयंसेवक वाट वाकडी करून त्या जमावाकडे दुर्लक्ष करत निघून गेले. काय घडलंय ते या क्लिपमध्ये स्पष्ट दिसतंय. अरे आता जे घडून गेलंय त्या प्रकारावर संघ आपल्या पद्धतीने विचार करेल आणि योग्य ती कृतीही करेल. पण घडलेली ही घटना संघापुरती मर्यादित नाहीये. स्वतःला हिंदू म्हणवणाऱ्या, हिंदू असण्याचा अभिमान बाळगणाऱ्या प्रत्येक हिंदूनं या घटनेचा गांभीर्यानं विचार करायला हवा. संघ आता शतकाकडे वाटचाल करतोय, शंभर वर्षाचा होतोय संघ. दसरा असो, गुरुपौर्णिमा असो, वेगवेगळ्या औचित्यानं वर्षानुवर्ष संघाची देशभर संचलनं होत असतात, निघत असतात. संघाच्या संचलनाचा मार्ग आणि वेळ ठरलेली असते. वाहतुकीची कोंडी, नागरिकांना उपद्रव संघाच्या संचलनामुळे कधी झालेला तुम्ही ऐकलं नसेल, होत नाही मुळात. तो अतिशय शिस्तीनं कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करणार असं हे संचलन असतं. अशा या संचलनाचं नागरिक कौतुकच करत असतात. संघाचे टीकाकार आणि वैचारिक विरोधक सुद्धा संघाच्या संचलनाचा कदाचित उपहास करत असतील एखाद्या वेळेस, परंतु विरोध करताना दिसत नाहीत कधी. मग ratnagiriत असं कसं घडलं?
संघ सतत शिस्तीचं प्रदर्शन करत आलाय, पण या शांतिदूतांचे देशभरात कुठल्याही कारणाने निघणारे शांती मोर्चे कशा प्रकारचे असतात हे कधी अभ्यासलाय का तुम्ही? सामान्यांच्या, विशेषतः हिंदूंच्या उरात धडकी भरवणारे, बऱ्याचदा घातक शस्त्र हातात घेऊन निघालेले हे मोर्चे समाजविरोधीच असतात, पण उलट पक्षी त्यांना प्रशासन सगळ्या प्रकारचं संरक्षण पुरवत असतं. तर परवाचा तुम्ही त्या इम्तियाज जलीलचा मोर्चा पाहिला असेल, केवढा मोठा होता आणि तो कशा पद्धतीनं निघाला होता. आता या घटनेनंतर उभे राहिलेले काही प्रश्न आता मला भेडसावत आहेत. रत्नागिरीतल्या आजच्या घटनेच्या वेळी प्रशासनाने कोणती भूमिका बजावली? शिस्तीनं जाणारं संचलन बेशिस्तपणे रोखणाऱ्या या कांड्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी कोणाची होती, कोणाची आहे? मुसलमानांनी ही आगळीक करण्याचं कारण काय? संघाच्या संचलनाचा या लसणीच्या कांड्यांना कोणता उपद्रव झाला? शिस्तीत निघालेलं संचलन बेकायदेशीरपणे जमाव जमवून रोखलं गेलं. संचलनासमोर बेधुंदपणे नाराय तकबीर अल्लाहू अकबरच्या घोषणा देणारा हा जमाव कोणाला आणि कसलं आव्हान देतोय? रत्नागिरीत हे कांडे आहेत किती? कितीशे ते? संख्येचा विचार केला तर आहेत किती? मग कोणाच्या बळावर, कोणाच्या जोरावर, कोणाच्या पाठिंब्यावर हे भाडखाऊ हिंमत करतायत? का ह्यांना शांती, अमन हे प्रिय नसतं कधी? सलोख्यानं राहा ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? मग ही हिंमत यांच्यात येते कुठून याचा विचार हिंदू समाजानेही करायला हवा, कारण त्यांना दिसतंय हिंदू आपापसातच विखुरला गेलाय. कोणी उठाबशा गटात तर कोणी ठाण्याच्या गटात, कोणी गावठी मिथूनच्या मागे तर कोणी त्या भुजातलं बळ दाखवायला धडपडतोय त्याच्या मागे. जातीपातीत विखुरलेला हिंदू एकत्र होतो तो संघाच्या शाखेत, तिथल्या भगव्या ध्वजासमोर नतमस्तक होतो. म्हणून आता या कांड्यांचं टार्गेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. अशा परिस्थितीत गर्व से कहो हम हिंदू है म्हणणारे, आम्ही हिंदुत्व सोडलं नाही म्हणणारे, अगदी शेंडी जानव्याचं आहे असं म्हणणारे, आम्हीच खरे हिंदुत्ववादी म्हणून घेणारे, मग ते सत्ताधारी आणि विरोधक, राजकीय पुढारी जे आहेत, नेते मंडळी आहेत, या घटनेकडे कसे बघतात, कोणता विचार करतात आणि कोणती भूमिका घेतात याकडेही सगळ्या हिंदू समाजानं बारकाईनं बघण्याची गरज आहे. निवडणुका आल्यात, लक्षात ठेवा. झालंय काय तर आली दहीहंडी, आला गणेशोत्सव, आला नवरात्रोत्सव, मग दांडियासाठी मोठा डीजे दे यांना, कोणीतरी सिंगर दे पकडून फाल्गुनी पाठक सारखी, आधेमध्ये कबड्डीच्या क्रिकेटच्या टुर्नामेंट्सना पैसा वाट, स्पॉन्सरशिप दे. अशा ठिकाणी आपलं दातृत्व दाखवायचं आणि तरुण हिंदू शक्तीला खुश करून आपापल्या राजकारणापुरतं वापरायचं. हे राजकारण्यांचे कपटी डाव, हे लालची खेळ हिंदूंनी ओळखले पाहिजेत, जे वर्षानुवर्ष ते आपल्यासोबत खेळत आहेत. रत्नागिरीतलं संघाचं संचलन रोखणं ही नुसती झलक आहे हो, झलक आहे नुसती. हिंदू समाजानं योग्य तो धडा या घटनेपासून घेतला नाही ना, तर भविष्यात हिंदूंना त्यांच्या सगळ्या सण आणि उत्सवांच्या वेळी अशाच घटनांना सामोरं जावं लागणार. काही महाभाग असेही असतील, संघाचं संचलन रोखलं ना, माझा संघाशी काय संबंध, आपल्याला काय त्याचं, अरे सूर्यवंशी तो संघाचा स्वयंसेवक आहे, त्याला मिरच्या झोंबल्यात म्हणून तो बोंबलतोय बेंबीच्या डेटापासून.
तसं नाही आहे मित्रांनो. मान्य की मला एक संघ स्वयंसेवक म्हणून राग आलाय, प्रचंड राग आलाय, पण स्वयंसेवक असण्याआधी मी एक हिंदू आहे, कट्टर हिंदू. मग माझं रक्त खवळणार नाही तर काय, मी गप्प बसू? ते झालं ते त्याच्या घरात झालं, ते झालं ते याच्या संघटनेसोबत झालं, मला काय त्याचं? अहो त्या मलबारमध्ये मोपल्यात जे घडलं ना तेही असंच घडलं होतं. पहिला मोठा नरसंहार होता हिंदूंचा जो या हिंदुस्थानात घडला होता. पण आपण गप्प बसलो, आपल्याला त्या नागड्या बाबाने गप्प बसवलं. त्यामुळं हे जे काही आहेत ना शेंडे बुडखे छाटलेले, ते जास्त वळवळ करायला लागले. आणि आपण हाच विचार करत राहिलो ना मला काय त्याचं, तर आज ratnagiri त जे घडलं ना ते उद्या तुमच्या आमच्या गल्ली बोळातही होईल, तुमच्या चाळीतही होईल, तुमच्या नाक्यावरही होईल. आणि मग हा छत्रपतींचा, शिवछत्रपतींचा महाराष्ट्र जो आहे त्याचा पश्चिम बंगाल व्हायला आणि धर्मनिरपेक्षतेचा टेंबा मिरवणाऱ्या भारताचा बांगलादेश किंवा पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही. दीड एक वर्ष झालं असेल उत्तरेतल्या हरियाणाच्या जवळचं ते नूह आठवतंय का? कावड यात्रा निघाली होती, तिथे त्यावर हल्ला झाला, मोठा नरसंहार झाला, कित्येक हिंदू मारले गेले, आपण गप्प होतो. युपीत यंदाही हिंदूंच्या कावड यात्रांवर रामनवमीच्या, हनुमान जयंतीच्या मिरवणुकांवर दगडफेक झाली. काही ठिकाणी घरांच्या गच्चीवर जमवून ठेवलेल्या दगडगोट्यांनी, पेट्रोल बॉम्बने आमच्या देवाचं स्वागत झालं. मुंबईत मीरा रोड सारख्या उपनगरात जानेवारी महिन्यामध्ये रामलल्लाच्या अयोध्येच्या मंदिरात जे प्राणप्रतिष्ठेचा जो सोहळा होता त्याच्या आदल्या दिवशी काही हिंदू कुटुंब आपला आनंद साजरा करायला निघाली होती. त्या कुटुंबांच्या मिरवणुकीला अडवून लहानग्या पोरा टोरांसह आमच्या आया बहिणींना मारहाण झाली, त्यांच्या अंगावर हात टाकला गेला, आमच्या तरुणांची डोकी फोडली, गाड्या फोडल्या, गाड्यांवरचे आमच्या देवी देवतांचे स्टिकर, बजरंगबलीचं स्टिकर काढून पायदळी तुडवला गेला. कारण काय, तर यांच्या मोहल्ल्यात जय श्रीराम का बोलता तुम्ही? मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या नावाची यांना एवढी ॲलर्जी? अरे साल्यांनो, सत्तेचाळीस साली तो नागडा महात्मा आडवा आला नसताना ना एकही एकही लसणीचा या हिंदुस्थानात शिल्लक ठेवला नसता. सगळ्यांना रावळपिंडी एक्सप्रेसमध्ये घालून हाकलून लावलं असतं भारताबाहेर. जसं त्यांनी आमच्या हिंदू बांधवांना बेघर करून त्यांची संपत्ती आणि त्यांची इज्जत लुटून त्यांना मारून तरी टाकलं नाही तर परत भारतात पाठवलं. विस्थापित म्हणून अजूनही राहतात ते दिल्लीत, त्या कॅम्प्समध्ये, विस्थापितांच्या कॅम्प्समध्ये. काही लोक सिंधी कुटुंब जे आले ते उल्हासनगरमध्ये, उल्हासनगरमध्येही कॅम्प्स आहेत. त्या कुटुंबांना जाऊन विचारा काय दुःख आहे ते फाळणीच्या वेळेस. आज तुम्ही भारतात राहताय ती हिंदूंची मेहरबानी आहे, मेहरबानी. आमची सहिष्णुता आहे, कारण कायदेशीररित्या मुसलमानांसाठी दोन वेगळी राष्ट्र बनवून दिली होतीच की आम्ही. मनाविरुद्ध अखंड हिंदुस्थानाचे तुकडे झालेले सहन केले की आमच्या पूर्वजांनी.
मग आता हा माज कोणाला दाखवता? राहताय ना इथे तर नीट राहा, गोडी गुलाबीनं राहा, एकोप्यानं राहा. जिथल्या मातीत पिकलेलं खाता, ज्या ताटात खाता त्यात हाकता कशाला? आणि हो संघाचा एवढा द्वेष कशाला? का करता एवढा द्वेष? जो संघ आपत्तीच्या वेळेस तू हिंदू की तू मुसलमान हे न बघता मानवता धर्म निभावत आपल्या जीवाची बाजी लावून मदत कार्य करतो, त्या संघावर का उलटता तुम्ही? नाहीतरी कृतज्ञ जमात येईल लसणीची. अरे गुजरातमधल्या धरणफुटीच्या वेळी, आंध्रातल्या वादळाच्या वेळी मुस्लिम समाजाला भेदभाव न करता त्यांच्या पुनर्वसनाचं कार्य संघानं मानवतेच्या भूमिकेतून केलेलं आहे. अगदी मेलेल्या कांड्यांच्या मृतदेहांवर इस्लामी पद्धतीनं अंत्यसंस्कार करण्यापासून जो जो जिवंत सापडला त्यांना अन्न, वस्त्र, निवारा याची सोय, त्याची व्यवस्था करण्यापर्यंत संघानं केलं. काही वर्षांपूर्वी केरळातल्या महापुराच्या वेळी असो किंवा अलीकडच्या कोरोना काळात असो, संघानं वेळोवेळी आपल्या कृतीतून माणुसकीचीच वर्तणूक केलेली आहे. देशावर प्रेम करणारा, देशावर निष्ठा असणारा, देशातल्या कायद्याचं पालन करणारा कोणताही नागरिक आणि कोणताही समाज याविषयी संघ आकसानं कधीच विचार करत नाही. जातीपाती, धर्मभेद तर अजिबातच. तरी एका जमातीकडून संघाचा एवढा द्वेष केला जात असेल तर विरोध करणाऱ्यांचा आणि हा तमाशा थंडपणे बघणाऱ्यांचा, त्या षंढांचा वेगळा विचार हिंदू समाजानं करायला हवा. संघ असो वा भाजपा, अगदी विश्व हिंदू परिषदेचा, वनवासी कल्याण आश्रमाचा एखादा कार्यक्रम कांड्यांच्या मांडीला फोड का येतो? तो कार्यक्रम बघितला की हा फोड फोडणं आणि आत दडलेला धार्मिक द्वेषाचा कंड शमवणं हा हिंदूंसाठी फार मोठा टास्क नाहीये बरं का. उगाच नादाला लागाल तर मांडीच्या फोडासह फोडले जाल तुम्ही. या भाषेत या भाषेत आणि ह्या आवेशात या कांड्यांना उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. कारण हा हिंदुस्थान आहे, तुमच्या बापाचा पाकिस्तान किंवा बांगलादेश नाही आहे. मित्रो, एकंदरच या सगळ्या घटनांकडे बघताना अगदी रक्त सळसळतं, खवळून उठतं. तुम्ही याकडे कसं बघताय सगळ्या घटनांकडे? कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.